तू विनाकारण कराड साहेबांच्या विरोधात गेला असं म्हणत अपमानास्पद वागणूक दिल्यामुळं बीडच्या एका सरकारी संस्थेतील तरुणानं गळफास घेऊन जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. shrinath gitte असं या तरुणाचं नाव असून एका महिन्यापूर्वीच त्याला सरकारी शाळेत नोकरी मिळाली होती. विशेष म्हणजे मागील 12 वर्षांपासून तो या नोकरीच्या प्रतीक्षेत होता. त्यासाठी त्यानं वारंवार सरकार दरबारी खेटाही घातल्या होत्या. पण काल अर्थात शुक्रवारी 22 ऑगस्टला अचानक त्यानं राहत्या घरी गळफास घेत स्वतःला संपवून घेतलंय. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पण असं काय झालं की ज्या नोकरीसाठी तो 12 वर्ष झगडत होता ती मिळाल्यावर त्याला आत्महत्या करावी लागली. यामागे नेमकं कारण काय होतं आणि सगळ्या कुटुंबाचा भार खांद्यावर असताना श्रीनाथनं टोकाचं पाऊल का उचललं, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra. Shrinath Gitte हा मूळचा परळी तालुक्यातल्या नंदागवळ या गावात राहायचा. त्याच्या आधी त्याचे वडील गोविंद गीते हे देखील बीडच्या Kaij मधल्या साने गुरुजी आश्रमशाळेत शिक्षक होते. 2010 मध्ये त्यांना हृदयविकाराचा झटका आला आणि त्यात ते दगावले. त्यांच्या अशा अचानक जाण्यानं गीते कुटुंबाचा सगळा भार श्रीनाथवर आला होता. त्यामुळे त्यानं लगेच नोकरी करण्याचा निर्णय घेतला आणि वडिलांच्या जागेवर तो रुजू झाला. 2016 मध्ये साने गुरुजी आश्रमशाळेकडे त्यानं संस्थाचालकांकडे अर्ज केला होता की त्याला वडिलांच्या जागी रुजू करून घ्या. पण संस्थाचालक uddhav karad यांनी गीते कुटुंबाची मागणी फेटाळून लावली आणि श्रीनाथला त्यांच्या वडिलाच्या जागी घेण्यामध्ये नकार दिला. उलट त्यावेळी कराडनं त्यांचा अपमान करत तुम्हाला काय करायचं ते करा, कुठं जायचं ते जा, श्रीनाथला माझ्या संस्थेत मी फुकटही घेणार नाही आणि जर त्याला एखाद्या शाळेत नोकरीच घेतले तर मी त्याला तिथे टिकू देणार नाही. सगळे संस्थाचालक माझ्या ओळखीचे आहेत, तुम्ही माझ्या नादाला लागलात तर मी तुम्हाला चलता चलता मारून टाकीन अशी धमकी सुद्धा त्या कराडने दिलेली होती. खरं तर महाराष्ट्र शासनाचा नियम आहे की सरकारी सेवेतील एखाद्या व्यक्तीचा अचानक अपघाती मृत्यू झाला किंवा ती व्यक्ती अपंग झाली तर त्याच्या जागी कुटुंबातील दुसऱ्या सदस्याला नोकरी दिली जाते आणि हे सगळ्या सरकारी किंवा सरकार अनुदानित संस्थांना सुद्धा लागू असतं. फक्त त्यासाठी त्या कुटुंबातील सदस्याचं वय आणि शिक्षण हे नियमात बसायला पाहिजे. श्रीनाथच्या बाबतीत मात्र तसं झालं नाही. त्याचे वडील ज्या साने गुरुजी शाळेत सहशिक्षक म्हणून नोकरी करत होते ती एक सरकारी अनुदानित संस्था आहे आणि महाराष्ट्र शासनाचे सगळे नियम या संस्थेलाही लागू होतात. पण असं असूनही संस्थाचालक कराड याने श्रीनाथला नोकरीवर ठेवून घेत नव्हता आणि गीतेच्या कुटुंबाला मारून टाकण्याच्या धमक्या देत होता. पण तरीही 2016 पासून गीते कुटुंबानं श्रीनाथला अनुकंपा तत्वावर नोकरीत रुजू करून घेण्याची मागणी लावून धरली होती. ते वारंवार संस्थाचालकाकडे अर्ज करत राहिले. सलग 8 वर्ष त्यांनी ही मागणी लावून धरली, पण तरीही कराडनं श्रीनाथला नोकरी दिली नाही. म्हणून पुढे गीते कुटुंबानं सरकारकडे मदत मागितली, पण तिथेही त्यांचं लवकर समाधान झालं नाही.
सलग ८ वर्ष शासनाकडे खेट्या मारून श्रीनाथच्या नोकरीचा प्रश्न मार्गी लागत नव्हता. शेवटी कंटाळून गीते कुटुंबानं आंदोलनाचा मार्ग स्वीकारला आणि 2024 मध्ये त्यांनी बीडच्या समाज कल्याण विभागाच्या कार्यालयासमोर उपोषण केलं. तेव्हा कुठे शासनानं त्यांची दखल घेतली आणि गीतेंची मागणी मान्य केली. पण गीतेंचा संघर्ष अजूनही संपलेला नव्हता. ज्याप्रमाणे उद्धव कराडनं त्यांना धमकी दिली होती की कुठल्याही संस्थेत नोकरी लागली तर मी तुला टिकू देणार नाही, त्याचप्रमाणे घडत राहिलं. 3 जुलैला समाज कल्याण विभागाकडनं श्रीनाथला वसंत तांड्यावरील आश्रमशाळेत रुजू करून घेण्याचा आदेश निघाला. पण जेव्हा श्रीनाथ त्या शाळेत गेला तेव्हा त्या संस्थेचे संस्थाचालक संजय कराड यांनी त्याला नोकरीवर ठेवून घेण्यास नकार दिला आणि तू कराड साहेबांच्या विरोधात गेला हे काही बरोबर केलं नाही म्हणत त्याचा अपमान करून त्याला हाकलावून लावलं. आता मात्र श्रीनाथचा संयम तुटला होता. त्यामुळे त्यानं थेट पुन्हा एकदा समाज कल्याण विभागाचं दार ठोठावलं आणि थेट आत्मदहन करण्याचा इशारा दिला. तेव्हा संस्थाचालक राठोडनं त्याला नोकरीवर ठेवून घेतलं, पण त्यानंतरही श्रीनाथला अपमानित करण्याचं काम कराड आणि राठोड यांच्याकडून करण्यात आलं. कराडच्या विरोधात गेला म्हणून राठोडनं त्याच्याकडून 4-4 माणसाचं काम करून घेतलं, अपमानास्पद वागणूकही केली, वेळेप्रसंगी शिवीगाळ केली. मागील 8 वर्षांपासून त्याच्या कुटुंबाला आधीच कराडकडून त्रास दिला जात होता, त्यात आता राठोडची सुद्धा भर पडली होती. त्यामुळेच आधीच मानसिक तणावात असलेल्या श्रीनाथला राठोडकडून जाणाऱ्या मानसिक त्रासामुळे त्याचा तणाव वाढत जात होता. नवीन नोकरी मिळाली तरी कराड त्याची पाठ सोडायला तयार नव्हता. या सततच्या अपमानास्पद वागणुकीला कंटाळून गीतेनं काल जेव्हा 22 ऑगस्टला सगळे लोक पोळ्याचा सण साजरा करत होते तेव्हा राहत्या घरात गळफास लावून घेत स्वतःचं आयुष्य संपवलं. या घटनेनं सगळ्यांना हादरात बसला असून पुन्हा एकदा सरकारी कामकाजाच्या ठिकाणी दिल्या जाणाऱ्या अपमानास्पद वागणुकीचा आणि मानसिक त्रासाचं भयानक वास्तव समोर आलंय. गेल्या महिन्याभरात कामाच्या ठिकाणी मिळणाऱ्या अपमानास्पद वागणुकीमुळे आत्महत्या करण्याची ही तिसरी घटना आहे. बीडमध्येच याआधी एका आश्रमशाळेतील धनंजय नागरगोजे या शिक्षकांनाही संस्थाचालकाच्या त्रासाला कंटाळून स्वतःला संपवून घेतलं होतं. तर अगदी 2 दिवसापूर्वीच वडवणीचे वकील विनायक चंदेल यांनाही लोकांकडून होणाऱ्या वागणुकीमुळे त्यांना आपलं स्वतःचं जीवन संपवावं लागलं. त्यांनीही गळफास घेऊन आत्महत्या केली होती. त्यांच्याही आत्महत्येची लवकर कोणी दखल घेतली नव्हती. शेवटी त्यांच्या कुटुंबाच्या आंदोलनानंतर पोलिसांनी संबंधित लिपिकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला. पण असं असलं तरी सामाजिक अपमान हा किती धोकादायक ठरतो हेच या घटनावरून दिसून येतं. श्रीनाथच्या आई सुनीता गीतेंच्या सांगण्यावरून साने गुरुजी संस्थेच्या संस्थाचालक uddhav karad आणि वसंतनगर तांडा आश्रमशाळेचे संस्थाचालक संजय राठोड विरोधात परळी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी श्रीनाथच्या मृतदेहाचा पंचनामा करून पुढील तपासही हाती घेतलाय. त्यामुळे नेमकं या घटनेत आणखी कोण कोण दोषी आहेत हे पुढील तपासातून समोर येईलच. पण त्याआधी जर तुम्ही अशा तणावातून जात असाल, कामाच्या ठिकाणी तुमच्यासोबतही कोणी अपमानास्पद वागणूक देत असेल आणि त्याचा तुम्हाला त्रास होत असेल तर निसंकोचपणे कुठलाही न्यूनगंड न बाळगता एखाद्या मानसोपचार तज्ज्ञांची मदत घ्या आणि ज्या स्वतःला या परिस्थितीतून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करा. तर बाकी तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं कमेंट करून आम्हाला हे नक्की कळवा.